कमल भारतीय जनता पार्टीच्या गली गली में शोर है.
धर्मपाल भाऊ.
तुम्ही श्रीरामाचे भक्त आहात. श्रीरामाचे भक्त हनुमानजी पण होते. तुम्ही हनुमानजींना आता साकडं घातलेला आहे. नेमकं परीक्षेची वेळ आहे 15 तारीख, पास होणार का?
परीक्षेमधला पूर्ण अभ्यास झालेला आहे. अभ्यासाचं जे सिलेबस आहे ते सिलेबस कार्यसम्राट आमदार कृष्णाभाऊ खोपडे यांनी लिहिलं होतं वाठोड्याचं आणि पूर्ण वाठोडा प्रभागाचं, आणि सोबतच कृष्णाभाऊंनी पूर्ण पूर्व नागपूरचं चित्र बदलवलेलं आहे. आणि कृष्णाभाऊ हे आमचं इंजन होतं आणि त्या इंजनमध्ये आम्ही हे तत्कालीन त्यावेळेसचे नगरसेवक म्हणजे धर्मपाल भाऊ मेश्राम, समिताताई चकोले आणि आपल्या मनीषाताई कोटे आणि स्वतः मी, हे चार डब्यांनी आम्ही हे वाठोड्याचं चित्र बदलवलं. ज्या लोकांना त्रिमूर्तीनगरमध्ये राहायला जायचं होतं, अलंकार टॉकीजमध्ये राहायला जायचं होतं, दक्षिण पश्चिममध्ये राहायला जायचं होतं, ज्यांना सिव्हिल लाईनला राहायला जायचं होतं, आता ते गर्वाने म्हणतात महालातले लोक, आम्ही तिकडे नाही जाणार, आम्ही वाठोड्यात राहायला येणार. कारण इतका विकास आम्ही ह्या वाठोडा प्रभागामध्ये आम्ही चारी भावांनी केला आहे. आता आमची चार पक्षांनी ठरवलेलं ट्रिपल इंजनचं सरकार म्हणजे देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि कृष्णाभाऊंचं हे इथलं, याच्यामध्ये कृष्णाभाऊंचं इंजन आणि त्यामधले चार डब्बे म्हणजे पहिलं आपले धर्मपाल भाऊ मेश्राम, दुसरा डब्बा आमचा म्हणजे शारदाताई बारई आणि सीमाताई ढोमणे आणि शेवटी मी बंटी कुकडे, ह्या चार डब्याची विकासाची रेल्वे ही निघालेली आहे. जोपर्यंत पूर्ण 100% विकास होणार नाही तोपर्यंत हे रेल्वे थांबणार नाही.
रेल्वेला हिरवी हिरवी झेंडी भेटेल का लाल झेंडी?
वाठोड्यामध्ये कशा प्रकारे विकास साधला गेला? वाठोडा, स्पेशली वाठोडा.
वाठोड्यामधले विकास कामाची यादी भरपूर आहे. इथल्या सर्व जर कार्यकर्त्यांना विचारलं असेल तर तुम्ही बघा, हा जो रोड छोटा रस्ता होता हा 30 मीटरचा रस्ता झाला. ह्या रस्त्यामध्ये पूर्णपणे भारतीय जनता पक्षाने कृष्णाभाऊंनी हा रस्ता आणलेला आहे. याच्यामध्ये एकही व्यक्तीचं घर रस्त्यामध्ये गेलेलं नाही आहे. हा रस्ता थोडासा वळवला आम्ही याच्यासाठी भले तिथे इथलं हे लागेल, बोर्ड लागेल. वाठोड्यातल्या गावातल्या सर्व लोकांनाही माझं विनंती आहे, जसा हा रस्त्यामध्ये आम्ही घरं वाचवले आणि रस्ता वळवला आणि त्याच्यावर एक पाटी असते, जेव्हा रस्त्याचं वळण येते, नजर हटी और दुर्घटना घटी, म्हणून ऐका, दुर्घटना करून घेऊ नका. भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवार येणार आहे, ते आम्ही जिंकणार आहे आणि आपलं कमळाला मतदान करा.
एक्सटेन्शनमुळे, एक्सटेन्शन लाईनमुळे शेकडो घरे या ठिकाणी जाणार होते, कसं वाचवण्याचे काम तुम्ही
आलेला बुलडोजर होता, बंटी कुकडेंनी आपल्या स्टाईलनी वापस पाठवला. अंडरग्राऊंड लाईन केबल करून दाखवा म्हटलं, ते करू शकले नाही, पण घरं वाचले. हा बंटी कुकडेची स्टाईल आहे.
आणखी विकासाची काय झाली का?
याच्यामध्ये प्रत्येक मंदिर सुरक्षित असलं पाहिजे म्हणून CCTV कॅमेरे लावले, सिमेंटीकरण झालं. आता तुम्ही बघा, इथे गट्टू लावलेले आहे. इथे आमचे कार्यकर्ते गुणवंता भाऊ जासूदकर, राजूभाऊ दरोटे, प्रदीप भाऊ चोपकर, त्याच्यानंतर विवेक आंबोने, हे इतके असंख्य कार्यकर्ते आहे. हे प्रत्येक वेळेस भारतीय जनता पक्षाला नितीनजी असो, त्याच्यानंतर कृष्णाभाऊ असो, बंटी कुकडे असो, त्यानंतर आपले धर्मपाल भाऊ मेश्राम असो, सविताताई असेल, मनीषाताई असेल, ह्या सर्वांना लीडच लीड दिलेली आहे. वाठोडा गावाचा आशीर्वाद हा सदैव भारतीय जनता पक्षासोबत आहे.
आम्ही आता
डम्पिंग यार्डमुळे भरपूर इथे दुर्गंधी ऐकू आपला येते, त्यासाठी लोकांच्या प्रकृती जी आहे त्याही बिमार होतात लोक. काय म्हणाल?
कृष्णा भाऊ ने संकल्प किया है और उनके साथ साथ हमने भी संकल्प किया है. आप कांग्रेस को करो हद्द पार और हमारी करो नैया पार और डंपिंग यार्ड को हम करेंगे वाठोड़ा से हद्द पार.
भाऊ, एक विषय असा होता, आम्ही जनतेच्या मूळ बघितले या ठिकाणी प्रवीण दराडे या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार आहे, जस्ट बाजूला ते राहतात आणि असं एक सिनेरिओ काँग्रेस तर्फे गाव आमच्यासोबत आहे, काँग्रेस सोबत आहे, पण या ठिकाणी आम्ही बघितलं तर एक मूड वेगळा आहे. बंटी भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है, असं जनतेचे एक मूड आहे. काय सांगाल याविषयी?
मला माझा परिवार हा वाठोडा परिवार आहे. हे गाव, हा प्रभाग हा माझा परिवार आहे. मला जर कोणी भाऊ असेल तर प्रदीप भाऊ जासूदकर, गुणवत्ता जासूदकर आहे, राजू दारोटे आहे, विवेक आंबोने आहे. बहीण असेल तर त्यांच्या पत्नी माझी बहीण आहे, त्याची आई माझी शक्ती आहे. हे गाव आणि हा प्रभाग हा आमचा परिवार आहे आणि हा परिवारच सदैव आमच्यासोबत आहे.
नक्की हे होते बंटीजी कुकडे यांनी सांगितलं. वाठोडा हाच माझा परिवार आहे.